पाहू शकता भरपूर काळे मोरे खोंड आलेले आहेत सलगर लाईनचे या जत यात्रेमध्ये. आणि इथला सर्व माला बऱ्यापैकी पुसेगाव लगेच दोन जानेवारीला खरसुंडी यात्रेत सर्व पाहायला भेटतील. इथं न जे विकले नाहीत ते त्याच्यानंतर विज विजापूर यात्रेत पाहायला भेटतील, जवळा म्हसोबा यात्रेत पाहायला भेटतील जानेवारीत लगेच, सांगोला यात्रेत पाहायला भेटतील. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. व्यापारी वर्गामध्ये स्पर्धा लागलेले की गाडी आली की लगेच गाडीवर चढून खोंड बघतायत, आवडला की लगेचच व्यवहार ठरवला जातोय की चांगले खोंड घेण्यासाठी स्पर्धा लागलेले. भरपूर मोठ्या प्रमाणात खोंड आलेले आहेत यात्रेमध्ये. पाहू शकता काल आपण अर्धी यात्रा कव्हर केली, परंतु पुन्हा त्याच ठिकाणी अजून भरपूर जनावर आलेले आहेत, त्याच्यामुळे यात्रा पुन्हा सर्व फिरावं लागत आहे नवीन खोंडांचा बैलांचा व्हिडिओ बनवण्यासाठी.
ही चार लाख रुपये, ही लाख रुपये.
किती जाते हा?
साधा
सायदा तीन. हा जुळा.
हा जुळला.
कुठल्या कामाला वापरलेत?
शेतीच्या.
शेतीच्या. आपलं नाव पत्ता सांगता?
मालक येतो थांबा.
मालक बाहेर गेलेत. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत, शेतीकामाचे बैल भरपूर आलेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड घेतलेले आहेत. बऱ्यापैकी बैल खोंड गाई पाहून घ्या, कारण आपल्याकडे शेवटचं डिसेंबर जानेवारी जास्त थंडीचा कडाका असतोय, त्याच्यामध्ये लाळ खुरकत आणि फऱ्या हा आजार जनावरांना होण्याची शक्यता असते. आणि जास्तीत जास्त जनावरांना ह्या थंडीत तिवा होत असतोय बऱ्यापैकी, त्याच्यामुळे अशक्त जनावर घेऊन काहीच फायदा होत नाही, कारण की जनावर दगावलं तर तुमचे पैसे फुकट जातील. आणि जर थंडीत जनावर कोब्यावर बांधत असेल तर जनावराला नक्कीच पायाचा त्रास जाणवतो कोब्यामुळे थंड वातावरणात, कारण की शरीरातली उष्णता जास्त लवकर शोषून घेतली जाते कोब्यावर. बाबा कशासाठी वापरले जोड? कशासाठी जोड वापरली? शेतीसाठी. किती जाते आहेत?
हे सायदाते आहे, हा चौसा आहे. काय किंमत सांगताय जोडीची? अडीच लाख सांगताय. सगळ्या शेती कामाला चालते.
सगळे सगळे.
आपलं नाव पत्ता देता?
होय.
सांगा की.
भीमराव तुकाराम खांडेकर,
भीमराव तुकाराम खांडेकर, गाव गिरडी, तालुका सांगोला.
घेरडी, सांगोला.
मोबाईल नंबर आहे
मोबाईल सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याऐंशी बत्तीस ब्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याऐंशी बत्तीस ब्याऐंशी. धन्यवाद. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत, शेतीकामासाठी मजबूत खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यूट्यूब म्हणलं की बऱ्यापैकी व्यवहारापेक्षा जास्त किंमत सांगितली जाते यूट्यूबर्सला. पाहू शकता इथं हाले पण जास्त प्रमाणात विकायला आलेत. पाहू शकता कालवड आहे. खिल्लार. बाबा कालवड कोणाची आहे? कालवड कोणाची आहे? वय काय? तेरा महिने. कुठल्या खोंडाची कालवड आहे? हम्म काय किंमत सांगताय? पंचेचाळीस हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
अण्णा सोहिंद्रराव माने, अण्णा सोहिंद्रराव माने, पारे, सांगोला.
हां, गाव, तालुका, मोबाईल नंबर आहे
हाय.
पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो नऊ त्रेचाळीस साठ.
पंच्याण्णव एक. ओके, धन्यवाद. पाहू शकता ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कालवड आहे, दोन कालवड आहे. कोणाचे कालवड आहेत मालक? काय वय आहे हिचं? दीड वर्ष. कुठल्या वळूचे आहे?
गावठाण आमच्या इथल्या वस्तीवर.
कोणत्या वळूची तरी त्याचं नाव?
नाव काय ते आता नाही, त्याचं नाव काय
बरं, किंमत काय सांगितली तिची? तिची हां केवढ्याला?
दिल्या ते बावीस हजार.
आणि हिचं हां
तिथे बावीस
पंचवीस हजार सांगतो, पंचवीस.
किती? पंचवीस सांगताय. आपलं नाव पत्ता,
यल्लप्पा तुकाराम कोरे, जिरगा,
तालुका, Mobile number
जत, जिल्हा सांगली. सत्तर तीस पंचावन्न सत्त्याण्णव चोवीस.
सत्तर तीस पंचावन्न सत्त्याण्णव चोवीस. ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. हिची चेहरेपट्टी जरा म्हैसूरसारखी आहे, परंतु डोळ्याला चांगले आहे, नाक काळ आहे, शिंग सरळ आहेत म्हैसूरसारखे. पाहू शकता एकदम टाईट गरम रक्ताची कालवड आहे. हे जवाहर खिल्लारमधून प्युअर होती.
बऱ्यापैकी गावरानमधून विकलेले म्हणतात. व्यवहारात कमी जास्त होतील मालक? होतील ना? ज्यांना हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. काय वय आहे याचं? सात महिने. काय किंमत सांगताय? पंचेचाळीस. पाहू शकता चित्राकोसा खोंड आहे, एकदम वरच्या कोपऱ्यात आहे. छान सुंदर खोंड आहे. पाहू शकता पाहू शकता सलगर लाईनचे किती खोंड गळ्याला बांधलेले आहेत, त्यांना व्यसनही घातलेले नाही, खरेदी केलेले आहेत व्यापारी वर्गाने. पाहू शकता मोरकी घालणे, व्यसन घालणे चालू आहे. असे कळपातले खोंड आलेले आहेत तिथं सलगर लाईनचे, सर्व ते घेतलेले आहेत व्यापारी वर्गाने. पाहू शकता भरपूर खोंड घेतलेले आहेत अशा प्रकारचे. हो, सगळे कळपातले खोंड आहेत, त्यांना मोरकी कंडा काही नाही, नाकात व्यसन घातलेले नाही, काय नाही. सगळा व्यापारी वर्ग वनीकरणाच्या कोपऱ्याला एकवटला आहे, कारण ह्या कोपऱ्यात सर्व सलगर लाईनचे खोंड आलेले आहेत. खोंड घेण्यासाठी पाहू शकता मोरकी नाही, व्यसन नाही, काय नाही, खोंड आहे सलगर एकदम बुजार आणि सगळे काळे मोरे खोंड आहेत एकसारखे. पाहू शकता इकडे दोन आहेत. पाहू शकता खोंड काढलेले आहेत. सलगर लाईनची गाय पाहू शकता, एकदम सुंदर चेहरेपट्टीचे आहे आणि चेहरा पाहू शकता एकदम नाजूक चेहरा शिंगाला. सलगर लाईनचा पाहू शकता एकदम गरम रक्ताचा खोंड कशा प्रकारचे. हां, साठ हजार. कित गाब आहे का खाली आहे आता?
मोकळे आता काय दोन महिन्यात गाब गेले गुरात, पण आता काय गाब आहे का नाही.
खाली आहे. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव सांगोला, सांगोला मुक्काम चांदरवाडी,
नाही नाही नाव आपलं.
शिवाजी मेटकरी.
मोबाईल नंबर आहे?
काय सांगा येत नाही मोबाईल.
पाहू शकता पाहू शकता असे खोंड येत आहेत आणि खोंड घेण्यासाठी व्यापारी वर्गाची खूप गर्दी लगबग चालू आहे जबरदस्त. पाहू शकता सर्व व्यापारी वर्ग वनीकरणाच्या बाजूला एकवटला आहे, कारण इकडे सलगरी खोंड जास्त आलेले आहेत. पाहू शकता कशा प्रकारची खरेदी आहे. सर्व सलगर भागातून आलेले खोंड नवीनच व्यसनी घातलेले आहेत इथे. पाहू शकता वनीकरणात भरपूर सलगरी खोंड बांधलेले आहेत कशा प्रकारचे. आणि सर्वात हायेस्ट खरेदी म्हटलं तर चाकण, खेड, सगळे तळेगाव, ढमढेरे ह्या भागातील व्यापारी वर्गाने जास्तीत जास्त खोंड खरेदी केलेले आहेत. नाशिक, संगमनेर भागातील, संभाजीनगर भागातील भरपूर व्यापारी वर्ग आलेले आहे. मुंबई साईडचे, रायगड, रत्नागिरी ह्या भागातून पण भरपूर व्यापारी वर्ग खोंड खरेदीसाठी आलेले आहेत. आणि मोठ्या प्रमाणात सलगर लाईन खरेदीवर जास्त भर दिला जातोय ह्या यात्रेमध्ये. जेवढा गरम रक्ताचा चपळ चल्ला का खिरक्यू खोंड असेल त्याला लगेच विकत घेतलं जाते, मागणी कमी जास्त करून घेतलं जाते. आणि जो सुंदर आहे, देखणा आहे, पण एवढा चपळ चलाक नाही, त्याला एवढं तरी कोणी विचारत नाही आहे.
शर्यतीसाठी आम्ही चाकण.
कुठून आले? चाकण. किती घेतले?
आता सात झाली सगळी.
आता सात घेतले. आणि काल किती घेतले?
हम्म, अजून घ्यायचे. काल अं, तीन वासरे घेतलेले.
तीन घेतले. पाहू शकता सर्व घाटातील शर्यतीसाठी, घाटातील शर्यतीसाठीच ना?
हा, घाटातील शर्यतीसाठी बाजार चांगला आहे.
पाहू शकता बाजार चांगला आहे, व्यव खरेदी विक्रीला चांगला आहे ना?
खरेदी विक्री चांगला आहे बाजार. हम्म, मस्त आहे.
पाहू शकता घाटासाठी घेतलेले सर्व मजबूत आणि सुंदर चपळ चालाक बघून घेतलेले आहेत. कशा प्रकारचे घेतलेले आहेत पाहू. मला कुठून आला?
आम्ही वाडा राजगुरुनगर.
वाडा, राजगुरुनगर. किती घेतले?
आम्ही घेतले आता सहा घेतले, सहा.
सहा घेतले. घाटाला पळवाय घेतले का व्यापाराला? घाटाला पळवा घेतले. ठीक. मला कुठून आले?
आम्ही का कुठून आलो?
हां, आळंदी. किती घेतले?
घेतले दोन चार.
तीन फेऱ्याला का घाटाला? घाटाला पळ घाटाला पळवाय सगळे घेतले.
घाटाला घाटाला.
ओके. खरेदी विक्रीला बाजार चांगला आहे का?
चांगला आहे.
चांगला आहे. रेट कमी जास्त करून देते ते?
हा दे.
देतात का? धन्यवाद. पाहू शकता सलगर लाईन बऱ्यापैकी जबरदस्त खोंड आहेत आणि ह्या वर्षी जत यात्रा म्हणजे मागील वर्षीपेक्षा जास्त भरलेली आहे. पाहू शकता कोसा कलर कालवड खूप जबरदस्त देखणे, शिंगाला बारीक गोल, पातळ कान, चेहऱ्याला खूप देखणी, गरम रक्ताची कालवड आहे. पाहू शकता एकदम गरम रक्ताची कालवड. बाबा कोणाची कालवड आहे? वय काय?
मालक आहेत ना तिकडे. वय काय कालवडीचं?
सहा वर्षाचे आहे.
सव्वा वर्षाची. कुठल्या वळूची पैदास म्हणायची?
शे मेतोड्याचा कोळ्याचा सांगोलपाशी गाव आहे मेतोडे म्हणून.
हां, मेथवडे. मेथवडेला आता जे मेजरांच्या भावाकडे वळू आहे त्या बैलाची चित्राकोसा.
हां हां त्या त्या बैला पैदास आहे.
काय किंमत सांगताय?
हे सांगायला पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
नवनाथ बाळासो इंगोले, एखतपूर, सांगोला.
हां, गाव, तालुका, Mobile number.
नव्याण्णव तेवीस झिरो पाच तेवीस सेहेचाळीस.
हां, व्यवहारात कमी जास्त होतील.
होणार ना.
कितीपर्यंत मागितले आतापर्यंत काय?
आता तिला मागणी आहे ना पंचवीस पत्र.
पंचवीस पत्र मागितले.
हो
पाहू शकता अशा प्रकारची खिल्लार खो कालवड आहे आणि ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. तुम्हाला कासात हात घालून देते
हो, देते देते. शांत आहे ते. आत्ता उतरल्यामुळे तशी करायला लागली ते.
नाही ते बाजारात आल्यावर जरा जनावर असं करतायत.
हो, आणि शांत आहे.
हम्म पाहू शकता एकदम स्वच्छ आणि सुंदर कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता जबरदस्त एकशे बडकर एक आणि मागील वर्षीपेक्षा ह्या वर्षी जतचा बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे आणि मागील वर्षी जसे खोंड होते त्याच्यापेक्षा एकदम सुंदर आणि तंदुरुस्त आणि भरपूर मोठ्या प्रमाणात खोंड आलेले आहेत. पाहू शकता गाय कशा आहेत, वयस्क झालेल्या किंवा गाभ न राहना म्हणून आणलेल्या. पाहू शकता मोठ्या मापाच्या गाय आहेत, जबरदस्त चेहरेपट्टीच्या मोठ्या मापाच्या गाय आहेत. परंतु मला गाय कोणाच्या आहेत?
नमस्कार, बालाजी कांबळे.
बालाजी कांबळे तुमच्या गाय आहेत?
होय होय.
ही किती वेळ येताची आहे आता? खाली आहे का गाब आहे?
नाही, गाव आहे आता तिसऱ्या महिन्यात.
कुठल्या वळूपासून गाब आहे?
आपल्या घरच्या कोंड्यावर राजावर मडसनाचं बैलाचं काम.
मडसना काम्याचा मुलगा तुम्ही घेतलेला त्याच्यावर गाब आहे आता तीन महिन्याची.
हा हा,
काय किंमत सांगितली?
त्याचं साठ हजार सांगितलं.
साठ हजार.
हा,
किती दूध देते?
दूध आम्ही पळत नाही, वासरावर पडतो.
ही कुठल्या वळूच्या पैदाशीतून आहे? कुठल्या?
हे आपल्याकडं खाली कारजळ कामानाचा बैल एक होता.
कारजळ का म्हणण्याचा. हां
हा, मग ते त्या त्या बैलाचं वासरू एक आणलं होतं तेल्याच्या आमच्या उटी गावात तेल्याचा बैल म्हणून तुम्ही ऐकून असेल ना, त्या बैलाच्या खाणीत गाय आहे.
हां हां पाहू शकता एकदम जाणकार आणि प्रसिद्ध वळू मालक आहेत. ह्यांच्याकडे नामांकित सिद्धापूर लाईनचे आणि मडसना काम्या लाईनचे सुंदर वळू आहेत घरी आणि त्यांनी जातीवंत वंशावळीच्या मोठ्या मापाच्या बैलासारख्या गायी विकायसाठी आणलेल्या आहेत. पाहू शकता ज्यांना कोणाला घ्यायचे असेल आवर्जून मालकांशी संपर्क साधा. सर्व पश्चिम महाराष्ट्राला बालाजी कांबळे हे नाव प्रसिद्ध आणि माहिती आहे की त्यांच्याकडे एक नामांकित वळू मालक आहेत. पाहू शकता सुंदर जातीवंत गाय आणि चांगल्या जातीवंत वंशावळीच्या वळूपासून भरलेले आहे. ही गाय मालक काय
हे आपलीच आहे, गाभण आहे.
ती पण तीन महिने.
तीन महिन्याची गाभ.
हा, त्याच खोंडावर, त्याच त्याच खोंडावर गाभण.
कुठल्या वळूपासून? मडसनाळ काम्याच्या मुलापासून गाभण आहे. ही कुठल्या वंशावळीतून होती?
हे हे जे तिकोंडे राजाचं पोरगं एक आलं होतं, ते कोणी खाण्यात गाय आहे, हा तिकोण लाईनचं गाय आहे, ते आपण आणलेले गाय पहिला रस्त्यानं आणले होते.
ती कोंडे लाईनमधनं बैल. हां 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 आणि मडसनाळ काम्याच्या मुलाकडून आता गाभ आहे.
हा, गाभण आहे.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, जबरदस्त गाय आहेत. आपलं नाव पत्ता सांगा.
बालाजी उत्तम कांबळे, मुक्काम पोस्ट लवंगी उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number
सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव झिरो दोन पंच्याण्णव.
पुन्हा एकदा.
सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव झिरो दोन पंच्याण्णव.
ओके, धन्यवाद. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हॅलो.
धन्यवाद.